खामलीच्या सरपंचाची मनमानी, शेतकऱ्यांच्या वहिवाटीच्या रस्त्यावर चालवला बुलडोजर, रस्त्याचा केला नाला, पावसाच्या पूर्वी रस्ता पूर्ववत करण्याची मागणी. दशको काळातील खामली गावातील शेतकऱ्यांचा वहिवाटीचा रस्ता उद्ध्वस्त करीत आपल्या सरपंच पदाचा गुमान दाखवणारी घटना खामली, तालुका काटोल येथे नुकतीच समोर आली आहे. सरपंच भारतीय जनता पार्टीची असून विद्यमान आमदार व माजी जिल्हा परिषद सदस्य समीर उमक हे नियमबाह्य कामांना सहकार्य करीत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. यामुळे खामली सारख्या गावात शेतकऱ्यांचा वहिवाटाचा रस्ता बंद करण्यात येत आहे. बघूया तर यावेळी शेतकरी काय म्हणाले. रस्ता बंद केलेला आहे, त्यामुळे ग्रामस्थ त्रस्त आहे. वारंवार तक्रारी आणि त्या तक्रारीची दखल तहसीलदार यांनी घेतलेली नाही. या अनुषंगाने आपल्या सोबत आहे खामली येथील नागरिक. आपलं नाव सांगा, या भागात आपली शेती आहे का?
माझं नाव सचिन सुखदेवराव केने, माझं शेत पुढं आहे. सरपंच बाईनं हे 23 तारखेला, 23 मेला 10 10 फूट अशी खोल आणि 15 फूट, 10 फूट 8 रुंदीला अशी नाली केली आहे.
बरं, आपलं इथे वहिवाट किती दिवसापासून आहे?
माझा जन्मस्थान माझ्या आजोबापासून आहे.
हे
त्याला रस्ता बंद करायचा होता आमचा.
या संबंधाने आपण तक्रार दिली आहे का?
तक्रार दिली आम्ही 28 तारखेला, 28 मेला तहसीलदार साहेबापाशी गेलो, बुजाडे साहेबापाशी. त्याच्यानंतर मी 9 तारखेला डबल बुजाडे साहेबापाशी गेलो. त्याला विचारलं तर ते म्हणत होते का मला ठाकूर साहेबांनी सांगितलं बुवा का जाऊ नको म्हणून मी आलो नाही. आणि समीर भाऊ याच्यामध्ये सर्वात जास्त लोड देऊन राहिले. आणि ठाकूर साहेबाच्या ऑफिसमध्ये गेलो, ठाकूर साहेब काही आहे नाही, त्याच्या ऑफिसमध्ये गेलो, ते काही होते नाही. त्याच्यानंतर मी कलेक्टर साहेबापाशी गेलो 11 तारीख गुरुवारला, पण कलेक्टर साहेबांनी मी त्याला अप्लिकेशन केली, पण त्याच्या बाद बी काही अजून काहीच नाही झालं.
प्रकरण आहे, याची दखल का घेत नाही या अधिकारी वर्ग का?
याच्यामध्ये समीर भाऊचा सर्वात जास्त. आता समीर भाऊच पुढे पुढे करते. त्यानंतर त्या दिवशी JCB बुजवायला पाठवले होते त्याने, मी त्याला इथं JCB अडवली. त्याच्यानंतर माझा भाऊ काटोललाच होता, तो तहसीलदार साहेबाकडे मी त्याला पाठवलं का JCB कशासाठी पाठवली म्हणून बुजवाले. तर तेव्हा समीर भाऊ आणि सरपंचाचा पोरगं दोघे जण तहसीलदार साहेबाच्या जवळ चालले गेले. म्हणजे तुम्ही JCB बंद केली, त्यानं मॅडमनं काकून फोन लावला असेल शारदाबाईनं, तर पोरगं समीर भाऊ त्याच्या इथे गेले. पण आम्हाला त्याने विचारलं नाही कोण बंद केली, समीर भाऊचं काम होतं ना.
हा समीर भाऊ कोण आहे?
समीर भाऊ इकडला जिल्हा परिषद सदस्य आहे.
आणि कोणत्या पक्षाचा नेता आहे?
BJP पक्षाचे आहे.
BJP पक्षाचा नेता आहे आणि BJP पक्षाचा आमदार आहे.
हो.
या अनुषंगाने काय सांगा?
काही नाही, सरपंच बाई त्याच्याच भरोश्यावर कुदून राहिले.
माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा हस्तक्षेप आहे याच्यात.
आता ठाकूर साहेबाचा तर नाही सांगू शकत, पण समीर भाऊ मग तर पक्क्यात आहे. समीर भाऊ शिवाय दुसरा कोणीच नाही याच्यामध्ये साथ देऊन राहिलं. समीर भाऊचा पूर्ण हात आहे, समीर भाऊ शिवाय ते कोणीच नाही काही करू राहिलं.
बरं, या प्रकरणामध्ये ज्याप्रमाणे लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करीत आहे, त्याचप्रमाणे अधिकारी वर्ग सुद्धा हस्तक्षेप करत आहे.
हो, समीर भाऊचाच हात आहे ना, एक समीर भाऊच करू राहिले सर्वात जास्त. तर तहसीलदार साहेबापाशी गेलो तर ते बी ठाकूर साहेबाचंच नाव सांगितलं आणि कोणीच काही करून नाही राहिलं. जाऊन आम्ही जातो आणि वापस येत जातो.
बरं, तहसीलदार साहेब का बरं काम करत नाही?
ते वरतून ठाकूर साहेबाचा फोन आला म्हणून सांगितलं ते ना, त्याच्यानंतर कोणीच काही नाही केलं.
शेतपानन रस्त्याचे किंवा असे जे वहिवाट असतात ते तहसीलदाराकडे येते,
हो.
आमदाराकडे काही येत नाही, तरी दखल घेत नाही का?
नाही, काही दखल नाही घेतली साहेब अजून.
दखल घेतली नाही.
नाही घेतली.
असं सांगण्यात येते की जे आपले तहसीलदार आहेत काटोलचे, हे लोकप्रतिनिधीचं नाव म्हणजे आमदारचं नाव समोर आणतात, असं आहे का काही?
आमदार साहेबाचं नाव घेतलं ते ना, बुजाडे साहेबांना, का चरण ठाकूर साहेबांना फोन केला म्हणून मी आलो नाही म्हणून.
म्हणजे आमदार हा प्रत्यक्ष म्हणजे त्यांना आदेश करत आहे.
आता ते तर माहीत नाही, पण त्यांना नाव घेतलं. आज माझ्यासोबत 10 जण लोक होते, माझी घरवाली पण होती, सर्वच होते. त्याच्या देखत त्यांनी सांगितलं ना, तुझ्या जेवत ते करून टाक म्हणे बुजाडे साहेब तहसीलदार.
म्हणजे तहसीलदार साहेब प्रशासकीय अधिकारी नाही, आमदारचे नोकर आहे का?
आता काय सांगा बुवा, आता तसंच समजा.
बरं, आणि पण बोलून जन्मजात आपलं शेत आहे का इकडे?
हो, एका लागूनच आहे ना.
हा, बरं, नकाशामध्ये आहे का?
हो, नाही पहिलेच पाहिला आहे.
हा, बरं, आता सरपंचांना बंद केला तर आता काय मागणी आहे तुमची?
हो, आमची जशी वाट रोड होता तसा करून दे.
वाट जशी होती आता त्यांना नाली खांदली, आता काय म्हणा?
का रोड करून द्या आमचा जो आता आम्ही जाव कुठून?
म्हणजे रोड करून मागून राहिले तुम्ही.
हो.
आता याच्या पुढे समजा त्यांना रोड करून नाही दिलं तर काय करा?
आता आम्हाला समजून ते करू आता सामने, आम्हाला तर संबंधन ते तर करावंच लागेल.
आपण काय सांगा या प्रकरणात?
साहेब, जसं काय की आमची बंडी पहिले इथूनच येत होती, त्याच्यानंतर काही दिवसांनी थोडंसं असं झुडपी आली, मग रोड बनला तर इथून येतो. पण मजूर बी आमचा इथूनच येते, आज बी येत होता, पहिली येत होता. पण आता ह्या खोदल्यामुळे खरोखर मजूर येईन का इथून? घसरला तर वाचन का? माझी इथं 18 एकर शेती आहे, 18 एकर शेतीला मजूर किती लागते मेन हे विचार करा. आणि 200 ते 250 रुपये रोज द्यायचा, एवढा फिरून जर आणला तर मला वेळ किती बरबाद जाईल माझा, मेन हे माझ्यासाठी कारण.
हे जे वहिवाट आहे इथून किती शेतकरी जातात?
इथून म्हणजे बरेचसे इथं 300-400 एकर परिसरातील लोक जाऊन राहिले ना पुरे. इथून शॉर्टकट रस्ता आहे ना,
शॉर्टकट रस्ता
शॉर्टकट रस्ता आहे ना साहेब.
पहिले एक पावण्यात होता अंधार रोड, तिने इथून काढला.
आता हा जो रस्ता आहे, आता पावसाचे दिवस आहे, आता हा रस्ता समजा बंद झाला तर याच्यात आता वहिवाट कशी करा?
हो. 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 वहिवाट म्हणजे हे परिस्थिती अशी आहे का आम्हाला रस्ता करून पाहिजे मेन. एक तर शेती पडून नाही राहिली आणि मजूर तर लागूनच राहिला, मग आम्हाला दोन पैसे वाचवण्यासाठी ह्या रस्ताच मेन आहे ना साहेब.
प्रतिनिधी आहे सरपंच, सरपंच लोकप्रतिनिधी असताना असे उपद्रवी काम करत आहे या.
हा. नाही नाही, हे गुन्हा झाला ना मॅडम, साहेब, ह्या गुन्हा झाला आहे, अत्याचार झाला.
बरं, तिची या जो प्रकरण आहे तुमचं रस्त्याचं, या संबंधाने कलेक्टरला तक्रार नाही केली का?
केली ना, गेलो आहे कलेक्टर साहेबाकडून तर गेलो आहे, त्याची रिसिप्ट दाखव कागद.
आपल्या.
मिलिंद भाऊ देशमुख आणि या प्रकरणाची त्यांनी दखल घेतली आहे. या अनुषंगाने काय सांगाल?
सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपण काटोल विधानसभेतील येनवा जिल्हा परिषद सर्कलमधील खामली या गावामध्ये आलेलो आहोत. खामली या गावामध्ये जो प्रकार घडलेला आहे अतिशय निंदनीय प्रकार आहे. सरकार कुणाचीही असो, जो लोकप्रतिनिधी असतो, मला असं वाटतंय तो लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा नसून जिल्हा परिषदेचा जर उमेदवार असेल तर तो सगळ्या जिल्हा परिषदेचा तो पालन करता आहे आणि विधानसभेचं जे प्रमुख आहेत ते सर्व विधानसभेचे आहेत. त्यांनी पक्षही भेदाभेद न करून सर्वांना समान न्यायाची वागणूक दिली पाहिजे. आता मला 2 दिवसाआधी प्रकरण समजलं, मी यांच्यासोबत फोनवर संपर्क केला, त्यांनी मला सांगितलं की आम्ही तहसीलदार साहेबांकडे गेलो, तहसीलदार साहेबांनी नायब तहसीलदार साहेबांना सांगितलं की तिथं जा, जागेवर जा आणि विषयाचं व्यवस्थित निराकरण करून लोकांना अडचण होणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे त्यांचा सांगायचा उद्देश हे होता की जो रस्ता आहे त्याला व्यवस्थित करा आणि लोकांच्या अडचणी दूर करा. पण तुमचं नाव काय? सचिन केने यांनी जेव्हा नायब तहसीलदारांना फोन केला तर नायब तहसीलदारांना स्पष्ट सांगितलं की मला आपल्या काटोल विधानसभेचे जे आमदार आहेत त्यांचे आदेश आहे की तिथं जायचं नाही, जे काम झालं तसं झालं तसं तसं राहू द्यायचं, कारण की ह्यातल्या ज्या सरपंच आहेत ह्या BJP पक्षाच्या आहेत. मग BJPचं तुमचं सरकार आहे, मग तुम्ही काही कराल का? तुम्ही लोकांचे रस्ते अडवणार का? आता हे आजूबाजूचे शेतकरी आहे, यांचे जर शेत्या पडीत राहिल्या आणि यांच्यावर उपासमारीची जर पाळी आली याच्या पालन पोषणाची जबाबदारी तुम्ही घेणार का? आणि सरपंच मॅडमला एवढंच सांगतो की तुम्हाला गावातल्या लोकांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं, तुम्ही चांगले कामं करा, लोकांनी तुमचं पुढल्या पिरियडमध्ये नाव घेतलं पाहिजे. असं नाही की तुम्ही एका टर्ममध्ये निवडून आल्या तर झालं, पुढल्या रेजिममध्ये तुम्ही निवडून आल्या पाहिजे. आमच्या तुम्हाला शुभेच्छा, पण चांगलं काम करा, लोकांना तुम्ही त्रास देऊ नका. कसा आज लोकांना त्रास झाला उद्या तुम्हाला त्रास होईल. आणि जर लवकरात लवकर हे गावची जर अडचण जर तहसीलदाराच्या माध्यमातून, तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून दूर जर झाली नाही तर आम्ही मग शिवसेनेच्या स्टाईलने यांना कसं शिकवायचं आहे. फक्त लोकप्रतिनिधी असो, जिल्हा परिषद सर्कलचे तिथले नेते असो, पंचायत समितीचे असो, ग्रामपंचायत कोणी पण असो, मग जेव्हा आम्ही आमच्या स्टाईल आमच्या याच्यावर येऊ तेव्हा यांना मग आम्ही सळो की पळोस करून सोडू. आणि लवकरात लवकर 2-3 दिवसामध्ये याचं निराकरण झालं नाही ते गावचे सगळे जे लोक आहेत त्यांना आम्ही तहसील कार्यालयामध्ये घुसून आम्ही तहसीलदार साहेबांच्या कॅबिनमध्ये आम्ही यांचं उपोषण टाकू. बाहेर आम्ही उपोषण टाकणार नाही, कारण बाहेर जर उपोषण टाकतो म्हटलं तर परवानगी घ्या, तिथं टेंट टाका, तिथं साऊंड सिस्टम लावा, आम्ही खर्च करणार नाही, आम्ही शेतकरी लोक आहोत. आमच्या शेतकऱ्याची पण आता पैसे खर्च करण्याची ताकद नाही आहे. म्हणून जर यांचं लवकरात लवकर जर यांचा काम झालं नाही, यांचा मार्ग मोकळा झाला नाही, आम्ही येणाऱ्या 2, 4, 5 दिवसामध्ये तहसीलदार साहेबांच्या चेंबरमध्ये घुसून तिथं आम्ही ठिय्या उपोषण करू आणि याच्यातलं जे नुकसान होईल याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा परिषदेचे इथले जे नेते आहेत, विधानसभेचे नेते आहेत, ते राहतील.
धन्यवाद.